नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
दौंड शहरातील नदी प्रदूषणाची गंभीर समस्या, गटारीचे सांडपाणी थेट भीमा नदीत, नागरिकांमध्ये चिंता वाढली आणि तीव्र संताप सुद्धा वाढला. 7 जून 2025 शहरातून वाहणारी भीमा नदीमध्ये वाढते प्रदूषण ही एक गंभीर समस्या बनली आहे. दौंड शहरातील अनेक भागातील गटारीचे सांडपाणी थेट भीमा नदीत मिसळत आहे. अलीकडे घेतलेल्या जलनमुन्यामध्ये जलशुद्धतेचा स्तर धोक्याच्या टप्प्यापेक्षा खाली गेलेला आहे. त्यामुळे शहरात पर्यावरणीय आणि आरोग्य संकट निर्माण झाले आहे. तसेच परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. अनेक महिन्यांपासून ही समस्या आहे, अशी तक्रार स्थानिक व परिसरातील नागरिकांनी केली आहे. गटारीचे पाणी थेट नदीत जात असल्यामुळे भीमा नदीचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शहरातील अनेक लोकवस्त्या, गृहवस्त्या, हॉटेल्स, हॉस्पिटल इत्यादीचे सांडपाणी परिसरातील गटारांमधून दररोज मोठ्या प्रमाणावर भीमा नदीत मिसळत आहे. त्यामुळे पाण्यातील जैवविविधता धोक्यात आली आहे. अनेक ठिकाणी मृत मासे सापडल्याची नोंद आहे. सांडपाणी नदीत मिसळल्याने पाण्यातील ऑक्सिजनचा स्तर घटतो. त्यामुळे अनेक पाणीजन्य आजारांचा धोका वाढतो. नदीतील पाणी काळसर व दुर्गंधयुक्त झाले असून नदीकाठची शेतीही यामुळे प्रभावित झाली आहे. शहरातील अनेक गटार मार्गांना थेट नदीला जोडण्यात आले आहे. दौंड शहरातील आठवडे बाजार परिसर, इंदिरानगर, मारुती मंदिर परिसर, श्री कल्पेश्वर शिवमंदिर परिसर, अमरधाम दशक्रिया घाट, गाववेश परिसर इत्यादी ठिकाणच्या गटारी फुटून गटारातील सांडपाणी थेट रस्त्यावर आलेले आहे. अशा गटारीच्या सांडपाण्याने जागोजागी दुर्गंधीयुक्त पाण्याचे डबके तयार झालेले आहे. या डबकेयुक्त पाण्यात कचरा, मलमूत्र, रासायनिक सांडपाणी आहे. दौंड भाजी मंडई परिसरात आणि मारुती मंदिर परिसरात पावसाळ्यात तर स्थिती आणखीनच बिकट होते. गटारी तुंबतात. फुटलेल्या गटारीतून सांडपाणी घराच्या आणि नदीच्या आसपास साचते. दौंड शहरातील नदी मार्गावर श्रद्धेचे मारुती मंदिर आणि कल्पेश्वर शिवमंदिर हे पुरातन मंदिर आहे. या मंदिरात अनेक नागरिक देवदर्शनासाठी येतात. या भक्तांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या मार्गावर गटारी फुटून गटारीचे सांडपाणी रस्त्यावर साचलेले आहे. तसेच हे सांडपाणी रस्त्यावरून वाहून थेट नदीपात्रात मिसळत आहे. नदी तीरावर महादेव मंदिर आहे. त्याही ठिकाणचा परिसर सुद्धा या गटारीच्या पाण्यामुळे अस्वच्छ झालेला आहे. नदी शेजारी लाखो रुपये खर्च करून अमरधाम दशक्रिया घाट बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी गटारीचे सांडपाणी साचून मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली दिसून येत आहे.
स्वच्छ, सुंदर आणि सर्व सोयी सुविधांनी युक्त दशक्रिया घाट बांधून सुद्धा फक्त गटारीच्या सांडपाण्यामुळे त्याची दुरावस्था झालेली दिसून येत आहे. नदीपात्राशेजारी राहणाऱ्या लोकांमध्ये त्वचा रोग, उलट्या, जुलाब, सर्दी, खोकला, ताप या रोगाचे प्रमाण वाढले असे स्थानिक डॉक्टरांचे म्हणणे आहे. शासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. प्रदूषणाचे, पर्यावरणाचे, जनतेचे आणि जनतेच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलणे अपेक्षित आहे. शासनाने फक्त आश्वासन देऊ नये, तर यावर दीर्घकालीन उपाययोजना राबवावी, नागरिकांची मागणी. सांडपाणी पाणी व्यवस्थापनासाठी नवीन व मोठी पाईपलाईन वापरावी. गटारीचे पाणी नदीत जाणे त्वरित थांबवावे. नदी परिसर, मंदिर परिसर, भाजी मंडई परिसर, वेस परिसर, दशक्रिया घाट परिसर या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवावी. फुटलेल्या गटारी त्वरित दुरुस्त कराव्या. नगरपालिका अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी आणि कर्मचाऱ्यांनी त्वरित यावर उपाययोजना अंमलात आणावी, अशी दौंड शहर नागरिकांकडून मागणी होत आहे. दौंड तालुका प्रतिनिधी युसुफ पानसरे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.